हॅलो गाईज, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पार्ट फोर या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आपण चार प्रकार दाखवले बीड्स लोड करायचे. तर आता हा आपला पाचवा प्रकार मी या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हा जो प्रकार दाखवत आहे तो आहे घेऊ बीड्स. तर तुम्ही बघू शकता हे आपले सेम आपण जे खायचे गहू असतात ना त्या टाईपमध्येच असतात. तर तुम्ही दुकानात जरी ते टाईपमध्ये सांगितलं तरी ते तुम्हाला मिळून जातात. घेऊ बीड्स कसे लोड करायचे हे आत्ता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये राईस बीड्स कसे लोड करायचे हे दाखवलं, या व्हिडिओमध्ये घेऊ बीड्स कसे लोड करायचे दाखवते. तुम्ही या व्हिडिओमध्ये प्रॉपर लक्ष देऊन जर बघितलं ना तर तुम्ही सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित शिकू शकता आणि व्यवस्थित घरच्या घरी बाहेर पैसे न घालवता तुम्ही शिकू शकता. आत्ता घर बसल्या तुम्ही महिन्याला नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा हजार रुपये या बिझनेसमधनं तुम्ही कमवू शकता किंवा स्वतःचे स्वतः बाहेर तीन ते चार हजार रुपये ब्लाऊजला घालवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरी स्वतःचा सेल्फ बिझनेस करून स्वतःचे स्वतः ब्लाऊज वर्क करू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी दाखवले मी कशा प्रकारे करते आहे, त्याच प्रकारे टिप्स तुम्हाला फॉलो करत जायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. इथे माझं झालेलं आहे लोड करून. आता मी एंड कोट करते. परत एकदा या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता एंड कोट कशी करते मी, तुम्हाला नीट क्लिअर दिसण्यासाठी मी दाखवते. तुम्ही झूम करून बघा वाटल्यास तर एंड कोट कशी करते मी, त्यानुसार तुम्हाला करून घ्यायचं आहे. बघू शकता आता ही आपली लाईन पूर्ण कंप्लीट झाली आहे घेऊ बीड्सची. त्याच्यानंतर आता आपण नेक्स्ट घेतोय, मी लाईन मारून घेतली आहे. नेक्स्ट घेत आहोत आपण मोती, मोती बीड्स. तर मोती जे आपले नॉर्मल मोती असतात ना तेच आपण यूज करतो. ते आपण ऑलमोस्ट आहेत ना पानाच्या डिझाईनला किंवा अजून तुमचे काय बुट्टी डिझाईन असतील किंवा काय अजून प्रकार असेल या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही मोती बीड्स वापरू शकतात. शक्यतो ते खूप उठून दिसतात ज्यावेळेस तुमची वाईन कलर किंवा असा ऑफ व्हाईट कलर किंवा ग्रीन वगैरे कलरचे तुम्ही ब्लाऊज करताना त्यावेळेस मोती बीड्स खूप प्रमाणामध्ये वापरले जातात, कारण त्याच्यावर ते उठून दिसतात. तुम्ही बघू शकता ते पण. आता इथे माझ्याकडनं काय झालं आहे, थोडीशी गॅप पडली आहे. हे ॲट अ टाईम तुम्ही दोन मणी ओवू शकता. इथे माझ्याकडनं थोडी गॅप पडली, पूर्ण खेचून घ्यायचं आहे, तुमच्याकडनं पडून देऊ नका. आणि तुम तुम्ही ह्या गोष्टी मी दाखवते त्या सगळ्या ट्राय करत राहा. मी आता इथे दाखवलं आहे तुम्हाला.
आता इथे झालं आहे माझं मोती बीड्स बनवून, बघू शकता तुम्ही. नेक्स्ट आता आहे ना इथे six point two M L means आपण जो शुगर बीड्स घेतो ना त्या टाईपमध्येच हा प्रकार येतो. तर मला ह्याचं एक्झॅक्ट नाव पण लक्षात येत नाही आहे, कारण ऑनलाईन पण मी चेक केलं पण मला ते लक्षात नाही आलं आणि ते ऑनलाईन पण अवेलेबल नाही, ते तुम्हाला फक्त शॉपमध्येच मिळतात. हे आहेत ना आपले नॉर्मल बीड्स असतात तसेच असतात, पण नॉर्मल बीड्स हे राऊंड असतात, हे हाफ राऊंड आहेत, म्हणजे पूर्ण वरती राऊंड आहे आणि खाली असे चपटं असं हाफ राऊंड आहेत. हे हे पण डिझाईनमध्ये खूप यूज करतात. तर आता मी त्याची पण तुम्हाला एक लेअर दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकता. मला त्याचं नाव एक्झॅक्ट काय ते लक्षात न आल्यामुळे मी ते नाव नाही टाकलं, बट मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं नाव काय आहे ते नक्की सांगेल. आणि हे बीड्स तुम्हाला रविवार पेठेमध्ये तुम्ही गेला ना कुठेही कुठल्याही शॉपमध्ये इझिली मिळून जातील. बघू शकता. तर मी हे पण दाखवले आणि मी प्रत्येक बीड्स किती एट ए टाईम एका वेळेस किती यूज करायचे हे पण मी तुम्हाला सांगितलं आहे बघा. सो तुम्ही त्याच्यानुसारच करा, कारण काय होतं कधी कधी आपण नवीन असतो, आपल्याला लक्षात येत नाही एका वेळेस किती बीड्स भरायचे आणि आपण जास्त भरतो आणि पूर्ण ती लेअर हलते आणि पूर्ण ब्लाऊज तुमचा खराब होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आता हे कसं आहे, मी उलटे सुलटे भरते पण मला त्याचे ॲडजस्टमेंट माहिती आहे. एकदा लावून झालं की मी ते पूर्ण सरळ करून ठेवणार. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये हाफ राऊंड असल्यामुळे ते उलटे सुलटे बसतात, एकदम परफेक्ट बसत नाही. पण एकदा असं प्रॉपर झाल्यानंतर ना मग मी त्याला सेट करून घेणार आहे. आपले बाकीचे जसे तुम्ही आत्तापर्यंत पहिल्या पार्टला सपोर्ट केला तसं तुम्ही बाकीच्या पार्टला पण सपोर्ट करा आणि व्हिडिओ आपले बघत राहा. डेली आपले न्यू डेली येत नाही आहेत सध्या आपले व्हिडिओ, सो त्याबद्दल सॉरी, बट मी ट्राय करते फुल व्हिडिओ टाकण्याचा. तुम्ही रिस्पॉन्स देत राहा आणि मी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत राहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आपले इंस्टाग्रामला पण पेज आहे, तुम्ही माझ्याकडे ऑर्डरसुद्धा देऊ शकता. पुण्यामध्ये राहायला आहे मी, ऑर्डरसाठी नंबरसुद्धा दिलेला आहे. आणि तुम्ही इथे शिकून स्वतःचं स्वतः सिम्पलमध्ये पण ब्लाऊज करू शकता. तुम्हाला काही क्वेरी असल्यास तुम्ही मला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फोटो काढून पाठवा, मी तुम्हाला ती तुमची क्वेरी सॉल्व करून देईल. इथे बघू शकता आता माझा एंड आहे. आता माझ्या इथे पण झालेला आहे. थोडंसं मनी इथे हे झाल्यामुळे मी परत एकदा हे करते. इथे पण माझं प्रॉपर एंड आलेला आहे, बघू शकता तुम्ही एंड कोट कशी येईल. तुम्हाला जर एंड कोट लक्षात येत नसेल तर तुम्ही त्यासाठी मला पर्सनली डी एम करा किंवा पर्सनली व्हॉट्सअप मेसेज करा, मी पुन्हा तुमच्यासाठी दाखवेल. आता इथे आपलं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता.